पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
आदरणीय सर, तुम्ही मला सत्कारानिमित्त आमंत्रित केले त्याबद्दल मी तुमची ऋणी आहे. माझे नाव राणी राजू फरस, मी राहणार नाशिक. माझी मुंबई पोलीस येथे निवड झाली आहे. माझी निवड होण्यामागचे कारण म्हणजे एकमेव राजा छत्रपती अकॅडमी. मी सरांचं खूप आभार हे करते मी की आज म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली मी एवढ्या लवकर लागली, ते मला खूप म्हणजे असं कशा शब्दात व्यतीत करू मी, मला सांगता येत नाही नेमकं असं. आणि खेडे भागात राहून ह्या अकॅडमीमध्ये एवढे विद्यार्थी घडतात ते तर खूप मोलाची गोष्ट आहे. आणि सर तर म्हणजे खूप तशी पाहिजे तशी खूप मेहनत घेतात. सर कधी कधी रागवतात, पण त्यावेळेस वाटतं की नको यार, आता हे क्षेत्र खूप मारतात सर असं. पण ज्या वेळेस घडलो त्यावेळेस समजलं की खरोखर सरांचा मार हा माझ्यासाठी खूप योग्य होता. ते म्हणतात ना, लातो के भूत बातोशिवाय मानत नाही, कारण की आम्ही पण आगाऊपणा करायचो म्हणून आम्हाला मार भेटायची. पण आज समजलं की माराच्या मागे तर वेदना खूपच होती आमची आणि आज लागलो पण आणि ते सरांचं नाव मोठं केलं. आज मी नाशिक जिल्ह्यात जाऊन चार मुलींना सांगू शकते की खरंच तू जा आणि राजा छत्रपतीला अकॅडमीला ऍडमिशन घे, तिथं खूप घडण्यासारखं आहे. आपले आई वडील खूप कष्टाने पाठवतात आपल्याला, त्यांना काहीतरी इच्छा असते की माझा मुलगा, माझी मुलगी गेली आहे, काहीतरी तिथून करून येईल, असं खूप स्वप्न बघतात. माझ्या पण आई वडिलांनी मला नाशिकहून इथं पाठवलं. त्यांच्या मनात खूप स्वप्न असतील की माझी मुलगी नांदेडपर्यंत गेली, काय करेल, तिचं कसं होईल, त्यांना खूप टेन्शन होतं. पण त्यांची मुलगीने त्यांचं स्वप्न साकार करून दाखवलं. तशीच मी इच्छा व्यतीत करते की माझ्या बहिणी भावांनी तुम्ही पण तुमच्या घरच्यांच्या सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करावे. आणि हेच राजे छत्रपती अकॅडमीमधून एका वर्षात जेवढे इथं विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत तुम्ही सर्व लागावे, हीच ईश्वर चरणी मी प्रार्थना करते.
मित्रांनो, ज्यावेळेस मी राणीचं ॲडमिशन इथं घेतलं त्यावेळेस अक्षरशः म्हणजे असं वाटायचं की आपण 650 किलोमीटर अंतरावरती आहेत आणि इतक्या लांब मुलीला टाकायचं, तरी त्या हिमतीने सरांचं माझा विषय झालं. सरांना सांगितलं, सर म्हटलं असं असं हे मुलीचं ॲडमिशन. सरांनी एकच सांगितलं, भाऊ मुलगी तुमची नाही, मुलगी माझी आहे. या हिशोबाने मी मुलीचं इथं ॲडमिशन केलं आणि खरोखर 1.5 वर्ष राहून की मला असं जाणवलं नाही की राणी मुलगी माझी आहे असं. सरांनी सर्व प्रेम देऊन, सर्व देखरेख करून, तिला शिस्त सर्व गोष्टीचं हे करून 1.5 वर्षात तिला एकदम म्हणजे भरती योग्य करून दिलं. त्यांचे चिरंजीव ओम सर यांनीही त्यांचं मॅथ एकदम मजबूत करून दिलं एकदम. आज जे आहे, आज त्यामुळे जे आहे, तर राणी मुंबई पोलीस भरतीमध्ये जॉईनिंग झाली एकदम. हो, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे एकदम, या अकॅडमीचे वैशिष्ट्य मी बघितलं, इथं शिस्त आहे. या शिस्तच्या हिशोबाने मी माझी मुलगी इतकी लांब टाकायचं कारण हेच होतं, कारण की मला इथली शिस्त आवडली. ते म्हणतात ना, नारळ वरून किती कडक असतं आणि फोडल्यानंतर आत कसं असतं, एकदम मऊ असतं. त्या व्यक्तीचे सर दिसतात एकदम, दिसायला वरून कडक आहे, कडक राहिलंच पाहिजे एकदम, पण मयाळू पण तितके आहे एकदम, हो, प्रेम पण तितके करतात एकदम. अनुभव तुम्हाला पण आला असेल, मुलींना पण अनुभव आला असेल. काही कुठल्याही गोष्टी म्हणजे टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. मारा कुठं चुकी झाली तर मार तर आपल्याला खावंच लागणार आहे. आता मी शाळेत जायचो, नाही अभ्यास आला, होमवर्क पूर्ण नाही केला तर शिक्षक मारायचेच एकदम. त्याच्याबद्दल खेद बाळगायचं. फक्त एकच उद्दिष्ट ठेवायचं की आपल्या आई बापाने जर इतका लांब आपल्याला पाठवलेलं आहे, कशासाठी पाठवलेलं आहे? हो, कारण की आई वडिला मोल मजुरी करून सर्वांची परिस्थिती काही अशी आहे, खूपच एकदम म्हणजे अशी हे नाही एकदम, काहींची मजुरी एकदम मोजकी असते एकदम, काही मोलमजुरी करून हे करतात. त्यांचं काहीतरी त्यांनाही अपेक्षा आहे की माझा मुलगा, माझी मुलगी, आता मलाही अपेक्षा होती की माझी मुलगी काहीतरी झाली पाहिजे, तसंच तुमच्या आई वडिलांना काहीतरी अपेक्षा आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये आम्हाला तिकडे तर पुष्कळ अकॅडमी होत्या, औरंगाबाद संभाजीनगरमध्ये पुष्कळ अकॅडमी होत्या, नगरमध्ये होती. पण ज्यावेळेस मी यूट्यूबला बघितलं एकदम सर्व सर्च केलं एकदम की म्हटलं कोणती अकॅडमी, तर एकमेव या अकॅडमीची मी शिस्त बघितली.
महाराष्ट्रातील तमाम सर्व युवकांना मी सांगू इच्छितो की मुलांनो, आयुष्य जगत असताना काही गोष्टी आपल्या सत्कारासाठी, आपल्या सन्मानासाठी करावा लागतो आणि काही गोष्टी ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय त्यांना आनंद वाटावा, त्यांची मनाची इच्छा पूर्ण व्हावी, हा आपल्या सर्वांचा संघर्ष असला पाहिजे. आपल्या डोळ्यात देखत आपल्या समोर आपल्या आईवडिलांचा हा सत्कार सन्मान सोहळा हा पण तितकाच फार मोठा आनंद आहे. ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय, प्रत्येक आईवडिलांना जगत असताना काही इच्छा आकांक्षा असतात, ते म्हणजे आपली मुलगी आपला मुलगा आपल्या डोळ्यादेखत काहीतरी स्वतःच्या पायावर उभा टाकावा.